शरीर सौंदर्यावर प्रेम करणाऱ्याला भावनांची काहीही किंमत नसते. भावनारहित प्रेम म्हणजे शरीर सौंदर्यावर मोहित होऊन केलेलं प्रेम. ते एक आकर्षण असू शकतं, प्रेम नाही. प्रेमामध्ये भावना खूप महत्त्वाच्या असतात. प्रेम संबंधांमध्ये शरीर सुख असू शकतं, पण शरीर सुखात तेच प्रेम आहे असं समजणं खूप चुकीचं आहे. ते केवळ आकर्षण असतं आणि अशा आकर्षणांना बळी पडून तुमचा गैरसमज करून घेऊ नका की त्याचं तुमच्यावर प्रेम आहे. नाही, त्याचं तुमच्यावर फक्त आकर्षण आहे आणि शरीरावर प्रेम. हे जर वेळीच समजलं तर तुमचं जीवन खूप सोपं होईल आणि धोके पण तुमच्यासोबत कमी होतील. तुम्हाला जपणारा शोधा, वापरणारा नाही. आजकालच्या मुलींना वापर करणारी मुलं पाहिजेत, जीव लावणारी मुलं नाही पाहिजेत. तेव्हा समजतं त्यांना, आपण कितीही त्यांना जीव लावला तरी समजू शकतं, बरोबर ना? पण वापरणारी मुलं कोणी नाही शोधत. कारण प्रेम जरी आंधळं असलं तरी त्याच्यासोबत प्रेम केलं जातं, त्याच्यासोबतच लग्न पण करण्याची इच्छा असते मुलींची. आणि राहिला प्रश्न जपण्याचा, तर असे प्रेमी किंवा जीवनसाथी खूप कमी मिळतात. लग्न करण्यासाठी आता मुली मुलांच्या नोकरीची बोली लावतात. मुलांचा सिबिल स्कोअर पण त्या चेक करतात. मुलींनी पण एकदा त्यांच्या चारित्र्याचं प्रमाणपत्र मुलांना द्यावं. मुलांचा होकार आला तरच मग लग्नासाठी तयार व्हावं. कुणाला तरी सुखी बघण्यासाठी कुणाला तरी दुःखी व्हावंच लागतं. प्रॉमिस करतो, आयुष्यभर फक्त तुझाच बनून जगेन आणि तुझाच बनून मरेन. खरं प्रेम सिद्ध करण्यासाठी शरीर स्वाधीन केलं, अखेर वासनेनं प्रेमाला बदनाम केलं. आयुष्यभर मी तुला जीवापाड सांभाळीन, तुझ्या डोळ्यात कधी अश्रू येणार नाही ह्याची मी काळजी घेईन. आजकाल मंगळसूत्र फॅशन म्हणून गळ्यात घातलं जातं. एक चूक झाली तर भर कोर्टात संसाराचा बाजार मांडून मनी विखुरले जातात. वयाचं बंधन कधी प्रेमाला नसतंच. काळजीतून प्रेम किती खरं आहे ते कळत असतं. डोळ्यांची भाषा इथं तुला समजत नाही. डोळेच सगळं काही बोलतात, त्याचे अर्थ तुला उमजत नाहीत. माझा रुसवा तू मिठीत घेतल्यावरच जातो. मी मुद्दामच तुझ्या मिठीत येण्याचे बहाणे शोधत राहते.